आईचं व मुलाचं नातं प्रेमाचं, जिव्हाळ्याचं असतं. मुलाला साधा ताप आला असला तरी आई रात्रभर जागून आपल्या मुलाची काळजी घेते. आपल्या मुलाशी ती कोणाचाही सामना करू शकते, तर आईसाठी काही करायला मूल तयार असतात. पण आजकाल अनेक गुन्हेगारी घटना घडत आहेत. अशीच एक आई व मुलाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. आसाममधील दिब्रुगडमध्ये आईनेच आपल्या पोटच्या मुलाचा खून केला आहे. मुलाचा खून केल्यावर तिने स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आत्मसमर्पणही केलं. या घटनेत महिलेच्या कुटुंबियांनी तिची बाजू घेतली आहे. मृत मुलाबद्दल कुटुंबियांनी त्यांच्या जबाबात माहिती दिली आहे. या घटनेतील महिलेने मुलाच्या त्रासामुळे त्याचा खून केल्याचं म्हटलं जात आहे. पोटच्या मुलाकडून होणाऱ्या सततच्या त्रासाला कंटाळून एका 55 वर्षीय महिलेने आपल्या 35 वर्षीय मुलाची हत्या केल्याचं धक्कादायक घटना घडली. मुलाचा खून केल्यानंतर या महिलेने पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. या घटनेबद्दल अधिकाऱ्यांनी शुक्रवारी माहिती दिली. जिल्ह्यातील गुगोलोनी बोंगाली भागात गुरुवारी रात्री ही घटना घडली. या घटनेतील आईचं नाव कंजुलता गोगाई आहे. तिने पोलिसांसमोर आत्मसमर्पण करण्यापूर्वी आपल्या मुलाचा चाकूने वार करून खून केला. कंजुलता यांच्या पतीच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा बाबा गोगाई तिला खूप त्रास देत होता, असा दावा तिच्या कुटुंबियांनी केला आहे. या संदर्भात कुटुंबियांनी बाबा व कंजुलता यांच्यासोबत यापूर्वीही अनेकदा चर्चा केली होती आणि समजवलं होतं. गोगोई जवळपास दररोज रात्री आपल्या आईला शिवीगाळ आणि मारहाण करत होता. गुरुवारी रात्री त्यांच्यात भांडण खूप जास्त वाढलं, त्यामुळे स्वतःचं रक्षण करण्यासाठी कंजुलताने त्याची हत्या केली, असा दावा कुटुंबातील एका सदस्याने केला आहे. मायलेकाच्या भांडणात महिलेने रागात चाकूने वार करून आपल्या मुलाला ठार केलं. या घटनेनंतर बाबाला सरकारी रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं, असं पोलिसांनी सांगितलं. कंजुलताला तिच्या मुलाच्या हत्येप्रकरणी ताब्यात घेण्यात आलं आहे, अशी माहिती दिब्रुगड जिल्ह्याचे ASP Sejal Agarwal यांनी दिली आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.